ते पुढे थोडं गेले, शेवटची गल्ली नाही का ते मंदिर भाऊसाहेब साकोरच्या बंगल्यासमोर गली जात नाही का? गेट आहे बघा ते असल्या तिथे.
सर्वप्रथम या ठिकाणी आमच्या या शाळेमध्ये हा जो सामाजिक बांधिलकीचा उपक्रम आहे तो राबवला, त्यामुळं सर्वात अगोदर संपूर्ण सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी शिखर संस्थेचे अध्यक्ष आणि ऑक्सिजन पार्क फिटनेस ग्रुपचे सर्व माननीय सभासद यांचं आमच्या राजर्षी आपल्या आनंद ऋषी महाराज शाळेच्या वतीनं सगळ्यांचं खूप खूप असं स्वागत जोरदार टाळ्या वाजवून.
आदरणीय व्यासपीठ, इंग्रजी शाळेचे मुख्याध्यापक गंगे सर, आज आपल्या इथे कार्यक्रम ठेवलेला आहे बघा. त्यांनी तुमची अडचण दूर केली की तुम्ही जे पावसाळ्यात खाली बसता त्यासाठी आपल्याकडे सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी शिखर संस्था व ऑक्सिजन पार्क फिटनेस ग्रुप आणि माननीय संपतराव जाधव कल्याणकारी शिखर संस्थेचे हे अध्यक्ष आहेत, त्यांनी आपल्या मुलांसाठी बस्तर पट्ट्या ते देणार आहे. तर त्या बस्तर पट्ट्याचा तुम्ही छान वापर करायचा आणि त्याचा आपण जी मुलं खाली बसतात त्यांच्यासाठी बस्तर पट्ट्या, तुम्ही सकाळी रोज येता, इथे लवकर येता आणि इथे अभ्यास करत बसता, तर त्यासाठी त्याचा वापर चांगल्या पद्धतीने आपण करू. त्यांचं सगळ्यांचं आपल्या शाळेच्या वतीने, आपल्या सर्व विद्यार्थी शिक्षकांच्या वतीने मी खूप खूप स्वागत करते. आपण त्यांना तुम्हाला जो लाभ मिळणार आहे आज, गेल्या वर्षी पण त्यांनी आपल्याला लाभ दिलेला होता, हे शाळेचे हे त्यांनी दिलेलं होतं, म्हणजे उपयोगी वस्तू ते आपल्याला देतात तुमच्या भविष्यासाठी, शाळेच्या भविष्यासाठी ज्या आहेत त्या, तर त्यांचं आपण टाळ्या वाजवून खूप जोरात स्वागत करू.
धन्यवाद मॅडम. या ठिकाणी सध्या चाललेलं पर्व गणपती बाप्पांचं आगमन आणि उद्या बघा योगायोग आहे, उद्या शिक्षक दिन, विद्यार्थ्यांची शिक्षकांच्या प्रती असलेली आस्था आणि या सर्व सेवानिवृत्त लोकांची आपल्याबरोबर असणारी बांधिलकी त्या माध्यमातून आपल्याला ह्या पुरस्कार मिळाला आहे. प्रवरेच्या पाण्यातून वाहे ज्ञानेशाची ओवी, प्रवरेच्या पाण्यातून वाहे ज्ञानेशाची ओवी, इंद्रायणी गावी सुगंध गाथा गावी, कडे उतरुनी अनाथ पोरा नाथ उराशी लावी, भीमेच्या पाण्यातून भिनला संतांचा संदेश, हा धन्य मराठा देश, हा धन्य मराठा देश. हे पहा, आपल्या या भारतभूमीला, या महाराष्ट्र भूमीला संतांची, शूरांची, वीरांची आणि सामाजिक बांधिलकीची जाणीव असलेली परंपरा आहे. आणि हा जो संत विचार आहे की जी माणसं आपल्या पूर्ण काळामध्ये, सेवा काळामध्ये सेवा करतात, त्यानंतर रिटायरमेंट घेतात आणि भविष्य काळासाठी त्यांच्यासाठी नाही, तुमच्यासाठी ज्या काही त्यांच्या मनामध्ये योजना आहेत त्या माध्यमातून थोडं का होईना आपल्या समाजाचं ऋण फेडण्यासाठी ही मंडळी आज या ठिकाणी आलेली आहे. जननी जन्मभूमीच्या स्वर्गादपि गरीयसी. आपल्याला सगळ्यात प्रिय काय असेल तर आपली मातृभूमी, जन्मभूमी. आणि त्या मातृभूमीचं जे काही ऋण आहे ते आपण कधीच फेडू शकत नाही, पण त्याच्यामध्ये आपण थोडी तरी भर टाकू शकतो, उतराई होऊ शकतो. म्हणून आज या ठिकाणी हे जे संपूर्ण या ठिकाणी आलेले पाहुणे आहेत आपले, ही जी त्यांची सेवानिवृत्त पोलीस कल्याणकारी शिखर संस्था आहे आणि ऑक्सिजन पार्क फिटनेस ग्रुप या एक सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला आज आपल्याला वस्तू भेट देणार आहे, बस्कर पट्ट्या भेट देणार आहे. आणि म्हणून आपण या सर्वांचं या ठिकाणी जे काही उपस्थित झालेले पाहुणे आहेत त्यांचं स्वागत करणं गरजेचं आहे. तर सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाचे आयोजक, प्रायोजक आणि अध्यक्ष माननीय संपतरावजी जाधव साहेब यांना मी विनंती करतो की तुम्ही आमचा या ठिकाणी सत्काराचा कार्यक्रम स्वीकारायचा आहे आणि त्यांचा सत्कार करतायत आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय पवार मॅडम. त्यांचा सत्कार करतायत. त्यानंतर माननीय लक्ष्मण बाबा रासकर, निवृत्त पोलीस अधिकारी, निरीक्षक CID यांचाही आपण या ठिकाणी सत्कार करतोय. जोरदार टाळ्या वाजवा बाळांनो. बरोबर सर. लांबे साहेब.
त्याचबरोबर पुणे जिल्हा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष देखील आहेत. जोरदार टाळ्या. तर तो स्वागत आणि सत्कार करण्यासाठी माननीय नितीन सरांना विनंती करतो की या ठिकाणी यायचं आणि तो सन्मान करायचा.
सर्व विद्यार्थ्यांना थोडे एक सूचना आहेत. समोर थोडं लक्ष द्या आणि शांत बसा. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त पोलीस महासंघाचे अध्यक्ष सन्माननीय चंपतराजे जाधव साहेब आणि या संघटनेमध्ये आणि त्या ऑक्सिजन पार्क या ठिकाणचे फिटनेस ग्रुपचे सर्व सदस्य, आमचे मित्र वर्ग, या शाळेचे मुख्याध्यापिका, त्याचप्रमाणे इंग्लिश मीडियमचे मुख्याध्यापक, सर्व त्यांचे सहकारी वर्ग आणि विद्यार्थी मित्र, हे अशा प्रकारचे कार्यक्रम शाळेत अनेक होत असतात, अनेक कार्यक्रम झालेले आहेत, परंतु या ग्रुपच्या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून हा पहिलाच उपक्रम या ठिकाणी राबवत आहोत. यानंतर अनेक अशा प्रकारच्या शालेय साहित्याचं वाटप, वेगवेगळ्या प्रकारच्या लागणाऱ्या शालेय वस्तू आपणास या संघटनेच्या माध्यमातून दिल्या जाते. तरी सर्व जे विद्यार्थी आहेत या विद्यार्थ्यांना एकच विनंती आहे, कोणा कोणाचे आपण या विद्यालयामध्ये, या शाळेमध्ये शिकत असताना एक अगदी मन लावून अभ्यास कसा करावा. शेजारी पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचं हायस्कूल आहे, त्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या हायस्कूलमधून मी सेवानिवृत्त झालेले आहे मुंडवा शाखेतून. आणि दोन्ही शाळेची तुलना करताना एक आपली शिस्त कशी असावी आणि शिस्तीचं पालन आपण कसं करावं हे आपण शेजारी पाहिलं तर आपल्या लक्षात येईल. आपल्या या पुणे महानगर
आणि मित्रांनो, सध्या जर तुम्ही आता 8-10 दिवस असतील गणपतीमुळं एकदम खुशीत. हे मुलांना एक प्रश्न विचारू का, तुम्ही गणेशोत्सव का साजरा करता? काय झालं? गोड गोड खायला मिळतं, स्टेज समोर नाचायला मिळतं, बरोबर? फक्त मजाच मजा, म्हणून गणेशोत्सव साजरा करता ना? काय करायचं गणेशोत्सव? गणेशोत्सव हा बुद्धीचा देव आहे, ज्ञान आणि समृद्धी आणतो. हा उत्सव म्हणजे केवळ एक धार्मिक परंपरा नाही, तर त्यामुळे सामाजिक आणि सांस्कृतिक संदेश आहे. हा उत्सव आपल्याला एकत्र येण्याची, आनंद आणि सण साजरा करण्याची संधी देतो. हे असं ते आपण गणपती उत्सव साजरा करतो. हे तर आता उद्या विसर्जन झाल्यानंतर हा उत्सव संपेल. आज तुम्ही सर्वजण असे खाली बसला, आम्हाला इथं सांगितलं गेलं की लहान लहान मुलं पावसाळ्यात, हिवाळ्यात आधी जमिनीवर बसतात आणि हे काय बरोबर नाही. आणि तुमची सोय व्हावी, तुम्हाला चांगलं बसायला मिळावं या उद्देशाने आज या ठिकाणी तुम्हाला हे या बस्तरचं वाटप केलं जाईल. तुमची अडचण आणि लहान लहान मुलांचे सगळे प्रश्न या सोडवण्याचा आम्ही थोडा बहुत प्रयत्न करत आहोत आणि तुम्हाला एक चांगलं असं वातावरण तयार करून देण्याची एक काम थोडंसं आम्ही या ठिकाणी करणार आहोत. आणि ही एक सुरुवात आहे. आज त्या आमच्या माध्यमातून तुम्हाला हे देण्यात आलेलं आहे. त्यांनी आज आपल्या शाळेतील शिक्षकांनी सर्वांनी आम्हाला इथं बोलवून आमचा मान सन्मान केला, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आणि यापुढे सुद्धा काय अडचण आली, काय काहीतरी प्रश्न असतो, आम्ही तुमचा सोडवण्याचा प्रयत्न करू. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद. जय महाराष्ट्र.
मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी बालमित्रांनो, माझे 35 वर्ष तुमच्यामध्येच गेलेले, त्यामुळं तुम्हाला भेटल्यानंतर मला खूप आनंद होतो की सामाजिक बांधिलकी आपण काहीतरी केली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही सर्व निवृत्त झालेले ऑक्सिजन पार्कचे ज्येष्ठ नागरिक सकाळ संध्याकाळ तिथे एकत्र येऊन काहीतरी आपण सामाजिक बांधिलकी आहोत त्या दृष्टीने काहीतरी केलं पाहिजे. त्याकरता तुम्हाला बस्तर पट्ट्या दिलेल्या आहेत. तुम्ही जो आमचा सत्कार केला मुख्याध्यापकांनी, सर्व शिक्षक वृंदांनी, त्याबद्दल धन्यवाद. असाच आम्हाला योगायोग समाजसेवा खात्याची यावी. उद्या 5 सप्टेंबर शिक्षक दिन आहे, त्याकरता संपूर्ण शाळेतील शिक्षकांना आमच्या सर्व सेवा ज्येष्ठ निवृत्त पोलीस अधिकारी, शिक्षक यांच्याकडून तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्हाला एकच सांगणं आहे, ज्ञान दिल्याने वाढतं, तुम्ही भरपूर अभ्यास करायचा. आणि एक महत्वाचं काम आहे, मोबाईल किती जणांना माहिती आहे? मोबाईल माहिती आहे का? हा, तर गणपती बाप्पाचं उद्या विसर्जन आहे, आहे का नाही? परवा विसर्जन आहे शनिवारी. तुम्हाला 2 दिवस सुट्टी असेल, शुक्रवार आणि शनिवार 2 दिवस आहे. फक्त
मोबाईल पासून दूर राहायचं. मोबाईल पासून आई वडिलांना मोबाईल घ्यायचा नाही. एक ठीक आहे, जसं गणपतीचं विसर्जन आहे तसं तुम्ही मोबाईलचं विसर्जन करायचं. मोबाईलचं विसर्जन करायचं म्हणजे पाण्यात बुडवायचा नाही, नाही तर घरी गेलं तर आईचा वडिलांचा मोबाईल घ्यायचा आणि आम्हाला सरांनी सांगितलंय की मोबाईलचं विसर्जन करा, तर मोबाईल जास्त पाहायचा नाही, त्याचा फक्त अभ्यासाकरताच उपयोग करायचा. बाकी त्यामध्ये बरेचसे गेम वगैरे असतात, ते काही खेळायचं नाही, रील कार्टून काही पाहायचं नाही. मोबाईलचा फक्त अभ्यास करण्याकरता उपयोग करायचा. तुम्ही जे मला बोलायला दोन शब्द बोलायला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. Madam, Gaikwad madam.
धन्यवाद सर.
आमचे महाराष्ट्र सेवा मुक्त पोलीस संघटनेचे अध्यक्ष माननीय संपतराव जाधव साहेब आणि आमचे सर्व सहकारी, शिक्षक वृंद व विद्यार्थी मित्र, आज आम्हाला असं का वाटलं की बाबा आपण या छोट्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून संपतरावांनी विचार करून हा कार्यक्रम केला, त्यांचा प्रथम आभार. आता तुमचं सांगायची गोष्ट म्हणजे आम्हाला केबल खुर्ची समोर बोलायचं म्हणलं की आम्ही तास तास तुमच्याशी बोलू, तर आता आम्ही छोट्या मुलांना नाही घाबरतो की बाबा कसं बोलायचं, काय बोलायचं. आणि शिक्षकांपुढे बोलायचं म्हणजे मग तर शक्यच नाही म्हणायचं, कारण शिक्षक म्हणजे प्रत्येक शब्दाने शब्द काहीतरी चूक करणार, काहीतरी काहीतरी करणार. ठीक आहे, चांगलं आहे, आनंदाची गोष्ट. एक काम करायचं, माझ्या जीवनामध्ये, माझ्या शालेय जीवनात किंवा इतर नंतर नोकरीच्या माझे शिक्षक कधी भेटले ना, मी त्यांचं दर्शन घेतल्याशिवाय राहत नसेल, कारण त्यांनी जे शिकवलं त्यांच्यामुळे आपण एवढं मोठं झालो. तुम्ही बी चिंता करा, कधी तुमचे शिक्षक भेटलं त्यांच्या एकदा दर्शन घ्यायचं, त्यांची आठवण करायची. आता तुम्ही एवढे मोठे विद्यार्थी आहात, तुझी एवढी संख्या आहे तिथं, कोण IPS होणार, कोण IAS होणार, कोण कलेक्टर होणार, स्वयंसेवक. पण तुम्ही लक्षात ठेवायचं, या कार्यक्रमापासून आपलं चित्त ठेवायची की नाही आपल्याला का असं काहीतरी मोठं व्हायचंय. आपल्या शाळेमध्ये असा असा कार्यक्रम पोलीस लोकांनी अरेंज केला होता आणि अशा काही म्हणजे सूचना मिळाल्याशिवाय कोणी काय करत नाही. आणि खरोखर आपल्या शिक्षकांचे आभार. आणि तुमच्या शाळेचा आभार विशेष की सगळी पोरं लाईनीने बसले, सगळे शिक्षक लाईनीने बसले आणि मग ती पोरं फोटो करतात. खरोखर कौतुकाची गोष्ट आहे. तुमचं कौतुक करायचं एवढं थोडं आणि यालाच म्हणतात शिस्त. आणि ही शिस्त जर तुम्ही बाळगली तर आपल्याला success in your future life. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या गोड कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष, पोलीस दलामध्ये ज्यांना राष्ट्रपती पदकाने सन्मानित केलेले आहे असे शिखर बँकेचे सन्माननीय चेअरमन आदरणीय जाधव साहेब त्याचप्रमाणे सेवानिवृत्त मुख्याध्यापक आदरणीय फुलझुटे सर, पुणे जिल्हा शिक्षण मंडळातून ज्यांनी वयाची 35 वर्ष सेवा केली आणि पर्यवेक्षक या पदी सेवानिवृत्त झाले असे आदरणीय नाळे सर, त्याचप्रमाणे सन्माननीय व्यासपीठ, या शाळेच्या शाळा प्रमुख आदरणीय पवार मॅडम, सर्व सन्माननीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, विद्यार्थी मित्र, वयाचे 51 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ज्यावेळेस नियत वयामानाप्रमाणे सरकारी कामकाजातून सेवानिवृत्त होऊन समाजाशी एकनिष्ठ झालेली ही व्यक्तिमत्व पुन्हा समाजात काहीतरी काम करायचंय या एकाच ध्येयाने पछाडलेले असतात आणि त्यांना असं काहीतरी वाटतं की जेणेकरून समाज हिताचं काम आपल्या हातून करावं, म्हणून ते पुन्हा एकदा समाजात येऊन उभं राहतात आणि छोटे मोठे काम करत असतात. त्यातलंच एक काम त्यांच्या कुणीतरी निदर्शनास आणून दिलं की बाबांनो, हे असं आहे की या छोट्या छोट्या विद्यार्थ्यांना बसायला बेंचेस नाही, विद्यार्थी खाली बसतात, तर त्यासाठी काय सोय करता येईल? तर लगेच या थोर व्यक्तिमत्वाने आपल्या मनाशी निश्चय केला की चला, ही छोटी मुलं आहेत, यांना बसायला आपण बस्तर देऊया. बाबांनो, या समाजात असंख्य लोक असतात जे मनाने मोठे असतात, मनानेही मोठे असतात, पण कर्तृत्व कधी कधी कमी पडतात. तर काही लोक अशीही असतात जे धनाने मोठे असतात, मनाने मोठे असतात आणि कर्तृत्वानेही मोठे असतात. त्याच काही लोकांमध्ये हे सर्व आपल्यासमोर उभे राहिलेले बसलेले व्यक्तिमत्व आहे जे कर्तृत्वाने खूप मोठे आहे. बाळांनो, आपण फक्त मनाशी एकच लक्षात ठेवायचं आपल्या मनात की देणाऱ्याचे हात हजारो असतात, फक्त आपली जोडी ही त्या प्रकारची असावी. म्हणून आलेले हे सर्व व्यक्तिमत्व जे अतिशय दानशूर आहे, तर या सर्व व्यक्तिमत्वांचं मी आपल्या विद्यालयाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक आभार मानतो, ऋण व्यक्त करतो आणि मला बोलायला जी संधी दिली त्याबद्दल मी दुर्गे सरांचं आणि शाळा क्रमांक 202 बीच्या सर्व स्टाफचं आभार मानतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
मध्ये आलेले माझे सर्व क्षेत्रातले मित्रमंडळी, सर्व शिक्षक वृंद आणि विद्यार्थी मित्रांनो, मी सर्वांची नावं घेत नाही, कारण की तुम्ही मालक बराच वेळ टाकलेला आहे, तुमची क्षमता किती आहे हे मला चांगलं माहिती आहे. म्हणून मी एक 7 मिनिटामध्ये तुम्हाला मार्गदर्शन करणार आणि आपण हा कार्यक्रम संपल्याचं जाहीर करणार. मित्र, सेवानिवृत्त पोलीस बांधव ही तर संस्थेचा मी राज्याचा अध्यक्ष आहे, परंतु हे सर्व कार्य एक अध्यक्ष कुणीतरी असावा लागतो तरच ते पुढे चालतं. परंतु मी स्वतःला कधी अध्यक्ष समजत नाही. ही आमची जी टीम आहे राज्यभर काम करते, सर्व जिल्ह्यामध्ये आमच्या संस्था आहेत आणि त्या संस्था चांगल्या प्रकारचं काम करते. तसंच आमचा फिटनेस ग्रुप आहे. आता आमच्या राष्ट्रीय सरांचं वय असेल 85 आणि हे सर्व दररोज व्यायाम करतात सकाळी. तर यांच्या चेहऱ्यावरती जी तेजी आहे, तुमचे उलटूते सर बघा तर कशी शिक्षकामधून रिटायर झालेले आहे, तर ती व्यायामाची तेजी आहे. तर त्याच्यामुळे आम्ही फिटनेस ग्रुपचे सर्व क्षेत्रातले लोक आहेत. आमच्याकडे न्यायाधीश आहेत, शिक्षक आहेत, पोलीस आहेत, मिलिटरीमधले आहेत, व्यावसायिक आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यामुळे मी आपल्याला पहिल्यांदा असं सांगू इच्छितो की आपल्या कोणत्याही शिक्षकांना किंवा या आमच्या विद्यार्थ्यांच्या पालकांना कोणत्याही क्षेत्रातली काही अडचण असेल तर निश्चित आमच्याशी संपर्क साधा. तुम्हाला सगळ्या प्रकारचं मार्गदर्शन हे मोफत दिलं जाईल. विशेष करून पोलीस दलातून सर्व प्रकारचं ज्ञान आहे. मग आपल्यावरती होणारा शेजाऱ्यांचा त्रास, घरगुती कोणाचा त्रास म्हणजे किंवा नवऱ्याचा त्रास, तर ह्या तुम्ही स्वतः होऊन कधी तो हे घ्यायचा नाही. त्याच्या काही असेल मार्गदर्शन आम्हाला मागा, मोफत तुम्हाला त्याचं मार्गदर्शन पोलीस दलातून केलं जाईल. आज ते आमचे माझे मित्र आहेत, त्यांचे पाहुणे म्हणजे चुलते आहेत, राष्ट्रपती पोलीस दलाचे विजेते प्रकाश रंगे, कोकणीने खूप हुशार व्यक्ती आहे. आता थोडंसं कामानिमित्त पुण्यामध्ये दवाखान्यामध्ये ते गेलेले आहे म्हणून ते येऊ शकले नाही. म्हणून फक्त सांगण्याचं तात्पर्य, तुम्हाला सर्व प्रकारचं ज्ञान आमच्या या संस्थेकडून किंवा पोलीस दलाकडून किंवा आमच्या फिटनेस ग्रुपकडून दिलं जाईल, याची ग्वाही या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या ठिकाणी देत आहे. दुसरं म्हणजे बसायला बसता नव्हते हे समजलं, वाईट वाटतं. आम्ही असं करतो, सार्वजनिक शाळेमध्ये बसलेलो आहे, शेजारी सार्वजनिक शाळा आम्ही आज तर तुम्हाला फरशी आहे, परंतु ही फरशी थंडीत खूप गार होते, मुलांना कसल्याही प्रकारचे आजार होऊ शकतात. म्हणून हे काहीतरी सामाजिक बांधिलकी म्हणून काहीतरी करावं या उद्देशाने आमच्या सहकाऱ्यांना हा विषय मांडला आणि त्यांनी त्याच्या एक मिनिटामध्ये लगेच करून टाका मला म्हटले. म्हणून हा आज 300 चटई बस्तर वाटपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवला. हा आमचा किरकोळ प्रयत्न आहे. याच्यामध्ये आमच्या राष्ट्र सरांचं खूप मोठं योगदान आहे. सेवानिवृत्तीनंतर अनेक अडचणी येतात. ते आमचे वयाच्या 95 वर्षी त्यांचे 9,70,000 रुपये मिळत नव्हते, परंतु आम्ही लागोपाठ 2 दिवस प्रयत्न केला आणि बँकेत जाऊन त्या साहेबांची धाराझडती घेतली. दुसऱ्या दिवशी त्यांना 9,70,000 रुपये त्यांच्या खात्यावरती जमा झाले आणि त्यांना म्हटलं होते की मी तुमचे पैसे काढून देतो, निम्मे मला द्या, अशी म्हणणारी पण मंडळी आहे. तर त्या व्यक्तींचं वय 85 आहे. आमच्या ते इन्स्पेक्टर म्हणून रिटायर झालेले आहे. आमच्या अशा अडचणी आहेत, तर निश्चितच शिक्षकांच्या अडचणी असू शकतील, यात वादच नाही, परंतु सर्व क्षेत्रातले तज्ञ आमच्या बरोबर आहेत. म्हणून तुम्ही निश्चित कधी सरांना सांगा, आम्ही तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी तयार आहोत. मित्र, आता तुम्ही जे मुलं आहात खूप मोठे होणार आहे सर्व क्षेत्रातले, तुम्हाला सर्व क्षेत्रात पुढे तुम्ही राजकीय क्षेत्रामध्ये जाओ, तुम्ही उद्योग धंद्यामध्ये जाओ, तुम्ही वकील हो, तुम्ही न्यायाधीश हो, अशा उच्च पदाच्या IPS हो, या तुम्हाला आमच्या संस्थेच्या वतीने शुभेच्छा देतो. परंतु हे देत असताना आपण दररोज अभ्यास करणं नित्यनियमाने हे महत्वाचं आहे. आई वडिलांना घरी त्रास हट्ट द्यायचा नाही, हे पण महत्वाचं आहे. तुम्ही आपलं लक्ष अभ्यासावरती केंद्रित केलं तर कोणतीच गोष्ट अशक्य नाही. जे अशक्य आहे ते पण शक्य होऊ शकतं, त्यासाठी आपण प्रयत्न करण्याचं काम आहे. आणि तुमच्या शाळेचं तुम्ही ख्याती ऐकूनच आहे, चांगले संसारिक तुमच्यावरती संस्कार करणारे शिक्षक या शाळेमध्ये आहेत, खूप कष्ट घेत आहेत. तुम्ही फक्त एक काम करायचं, दररोज जावं, आई वडिलांच्या पाया कोण पडतं बरं आंघोळ केल्यावरती, एवढेच करतात. माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की आपण दररोज आंघोळ केल्याच्या नंतर आपल्या आई वडिलांच्या पाया पडायचे. करणार की नाही आपलं काम? आई वडिलासारखं दैवत कोणतंच नाही, आई वडिलासारखं दैवत कोणतंच नाही. तर आपण आई वडिलांची सेवा आणि गुरुजनांचा आदर या दोन्ही गोष्टी पाळा, तुम्ही आयुष्यात सक्सेसफुल होणार. घ्या हात खाली घ्या, हात खाली घ्या. नंतर आज विशेष करून आज तुम्ही आम्हाला बोलवलं, भरपूर आम्हाला वेळ दिला. मी तुमचे सर्वांचे सारखे मनापासून आभार मानतो. आणि उद्या शिक्षक दिन आहे, म्हणून शिक्षक दिनाच्या तुम्हाला आमच्या संस्थेच्या वतीनं, राज्यातील आमच्या सर्व सभासदांच्या वतीनं आणि फिटनेस ग्रुपच्या वतीनं कोटी कोटी शुभेच्छा देतो. आणि आमचं भाषण झाल्याच्या नंतर सामूहिक सन्मान या फुलांनी आणि आपले नारळ देऊन सर्व शिक्षकांचा एक मिनिटामध्ये सामूहिक आपण एक ग्रुप फोटोचा सन्मान करूया आणि आपण नंतर कार्यक्रम संपला असा जाहीर करूया. तीन गोष्टी मी तुम्हाला सांगतो. आठवीचे विद्यार्थी कोण आहेत? आठवीचे विद्यार्थी, आठवी, सातवी, आठवी वरती आहेत का? तर मी सर्व शिक्षकांना सांगतो, आपल्या शाळेतून जर आमच्या शिक्षकांना, आमच्याकडे शिक्षक आहेत, पोलीस दलातून वाहतुकीचं शिक्षण देणार आहे, वाहतुकीची खूप समस्या आहे, तर तुम्ही आम्हाला 15 दिवसातून महिन्यातून एक पास दिला तर वाहतूकची ट्रॅफिक जाम होती तर ती काढायची कशी, त्याबाबतचं शिक्षण आमचे शिक्षक पाठवून आणि त्यांना आमच्यातर्फे चिठ्ठी या वगैरे देऊन यासाठी आम्ही निश्चित एक तास आपल्या शाळेसाठी निश्चित देऊ. ते आपल्याकडे येऊन त्याबाबत शिक्षण वाहतूक विभागाला निश्चित देतील, याची ग्वाही या निमित्त आपल्याला या ठिकाणी देत आहे. दुसरं,
झाली? चला चला बाळांनो, या या या, चला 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 चला, फक्त पहिली चला, उभे राहा. हा समोर, ओके, छान, बस बस, थांबा थांबा, बस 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 बस, बसा खाली, बसा खाली. पहा, लहान मुलं म्हणजे देवाघरची फुलं असतात आणि त्या मुलांच्या ज्या काही गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा छोटासा प्रयत्न शिखर पोलीस निवृत्त कल्याणकारी शिखर संस्था आणि ऑक्सिजन पार्क फिटनेस ग्रुपने केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार. आकाशाशी जडले नाते त्यांनी थोडे खाली पाहावे, आकाशाशी जडले नाते त्यांनी थोडे खाली पाहावे, जन्म ज्यांचे मातीत मळले त्यांना अलगद उचलूनी वर घ्यावे, त्यांना उचलूनी वर घ्यावे. अशाच प्रकारची सामाजिक बांधिलकी जपत त्यांनी आपल्या शाळेमध्ये हा एक कार्यक्रम, एक उपक्रम सुरू केला, त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने मनापासून आभार. धन्यवाद सर. सर्व तुम्ही आमच्या शाळेसाठी जे काही उपक्रम, छोटासा उपक्रम राबवला त्याबद्दल विद्यालयाच्या वतीने तुमचं मनापासून आभार.
शिक्षकांच्या समक्ष आणि शिक्षक दिनानिमित्त आमच्या संस्थेच्या वतीने तुमचे जे पहिली ते किती सातवी आठवी नववी पर्यंत वर्ग असतील, पुढल्या वर्षी संस्थेच्या वतीने वर्गामध्ये पहिला, दुसरा आणि तिसरा जो विद्यार्थी येईल त्याचा सन्मान प्रशस्ती पत्रक देऊन त्यांचा एखादी भेटवस्तू देऊन सन्मान करणार आहोत. हे आज आम्ही जाहीर करतो. ते प्रत्येक वर्षी राहील. फर्स्ट, सेकंड, थर्ड फर्स्ट, सेकंड, थर्ड जो पहिलीपासून शेवटपर्यंत जे तुमचे वर्ग असतील, पहिली ते आठवी, सातवी, या सर्व विद्यार्थ्यांना पहिला, दुसरा आणि तिसरा विद्यार्थ्यांना का तर तुम्हाला स्पर्धा लागली पाहिजे म्हणून तुम्ही अभ्यास करा, सन्मान घ्या, सन्मानपत्र घ्या, मोठे व्हा. म्हणून हे आज आम्ही जाहीर करत आहोत. स्पर्धा विद्यार्थ्यांनी स्पर्धात्मक युगामध्ये यशस्वी व्हावं यासाठी संस्थेच्या वतीने दरवर्षी आम्ही सन्मान करण्याचं जाहीर करतो या ठिकाणी.
कान्होराज लाईव्ह टीव्ही चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पत्ता: मुख्य संपादक एम बी साकोरे, संतश्रेष्ठ कान्होराज महाराज नगरी, दत्त मंदिर शेजारी, मुक्काम पोस्ट केंदूर, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर 7387045943, 9767068125. सहसंपादक संजय साकोरे, 9850625532.